मंडळी नमस्कार. मंडळी, सर्वप्रथम तुमचं आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, येणाऱ्या 31 तारखेला कडाव येथे बिनजोडचा अड्डा पार पडणार. म्हणजेच त्या बिनजोड शर्यतीमध्ये येणाऱ्या कडावच्या भव्यदिव्य जंगी बिनजोडचा अड्डा भरणार आहे आणि त्याच अड्ड्यामध्ये खूप काही मोठ्याल्या बिनजोड शर्यती पार पडणार आहे. आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी, सप्तहिंद केसरी bakasur येणार आहे. त्याच्याविरुद्ध पळणार आहे रणजित सरांचा सर्जा. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1000 बिनजोडला पाळणार आहे कडाव इथे. तर मंडळी, आता मथुरा घाटावरती आलेला आहे. आता भरपूर काही प्रेक्षकांचे मत बघितले मी कमेंटच्या माध्यमातून, यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती, की प्रेक्षकांचं मत आलं की येणाऱ्या 31ला कडावच्या अड्ड्यामध्ये बिनजोडला जर mathur 1001 पळाला तर येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंब या गावामध्ये mathur आणि bakasur एकत्र पळणार आहे का? व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. खरंच येणाऱ्या 3 एप्रिलला mathur आणि bakasur एकत्र पळेल का? येणाऱ्या 31 तारखेला mathur जर कडावच्या बिनजोड अड्ड्यामध्ये पळाला तर? मंडळी, mathur येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये 100% आपल्याला पळताना दिसणार आहे बिनजोडला. मंडळी, त्यानंतर 3 एप्रिलला मैदान पार पडणार आहे शिरंबे गावामध्ये पीरसाहेब यात्रानिमित्त 2024. मंडळी, याच मैदानामध्ये महाराष्ट्राची लाडकी, लाखो शरदप्रेमींची मनामधली जोडी, लाखो शरदप्रेमी ह्या जोडीवरती प्रेम करतात bakasur आणि mathurवर. मंडळी, नक्कीच mathur आणि bakasur आपल्याला येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे गावामध्ये एकत्र पाहताना दिसेल. कारण की मंडळी, एक महिन्यापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकच चर्चा चालू आहे, म्हणजेच mathur आणि bakasur येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे या गावामध्ये एकत्र पळणार आहे. मंडळी, नक्कीच वैभव शेठ साळुंके हे बोललेले आहे की नक्कीच येणाऱ्या 3 एप्रिलला bakasur आणि mathur 1001 100% आपल्याला शिरंबे गावामध्ये 3 एप्रिलला पाहताना दिसणार आहे. नक्कीच येणाऱ्या 3 एप्रिलला मोठा धमाका आणि बऱ्याच दिवसापासून आपण त्या जोडीला एकत्र येण्याची वाट बघत होतो, ती जोडी येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे गावामध्ये एकत्र पळणार आहे. तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका व्हिडिओच्या माध्यमातून. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन.